झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे धाराशिव उस्मानाबाद जिल्हा व परिसरातील दहा ठळक घडामोडी. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आखाड्याने घेतला वेग. सर्वच राजकीय पक्षामध्ये चर्चेसाठी तयारी झाली सुरू. संपर्क प्रमुख साळवी, पालकमंत्री प्रताप सरनाईक, तानाजी सावंत जिल्हा दौऱ्यावर. यात दबाव तंत्राची खेळी घेण्याचा डाव होतोय डाव. रेड्याच्या टकरीचे वलगुडी शिवारात बेकायदेशीर आयोजन करणाऱ्या अनिकेत गजने, अकबर शेख, अकबर कुरेशी, अमित झेंडे, मोहसिन पठाण, बाला बाजीराव कलवर, महेश चौधरी, भाऊ पवार या आठ जणांवर धाराशिव उस्मानाबाद ग्रामीण पोलीस ठाणे येथे पशूंना क्रूरतेने वागणूक दिल्याच्या कारणावरून झाला गुन्हा दाखल. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षात फाटाफूट, या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणे झाले सुरू. लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये बसवराज पाटलाच्या पक्षांतरानंतर प्रथमच होते जीप व पंचायत समितीच्या निवडणुका, यामुळे मोठी सुरस वाढली. आमदार तानाजी सावंत यांचे विजय संकल्प मेळाव्यामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर गंभीर आरोप. नपप्रमाणे सावंत यांना जीप व पंचायत समितीमध्येही कोंडीत पकडण्याचा आहे या भाजपचा डाव, अशीही केली टीका. बी एस एन एल ग्राहकासाठी आला नवा प्लॅन, अठरा डबल झिरो चव्वेचाळीस चव्वेचाळीसवर मॅसेज करण्याचे केले आवाहन. फक्त एकशे ऐंशी रुपयात दारू. हिवाळ्यात रमची विक्री वाढत असल्याने नामवंत कंपनीने एकशे ऐंशी रुपयात उपलब्ध करून दिल्याने एक पॉईंट एकोणऐंशी मिलियन विकल्या गेल्या बाटल्या. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अजमेरा रोटरी नेत्र रुग्णालयाच्या वतीने वाहन चालकासाठी नेत्र तपासणी शिबिर संपन्न. कवी पंडित कांबळे यांनी सोलापूर येथे साहित्यिक व माजी शिक्षण अधिकारी योगीराज वाघमारे सरांची सहकुटुंब घेतली भेट व केली सध्याच्या साहित्याविषयी चर्चा. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा तुळजाभवानी येथे येथे शिक्षण विभाग व क्रीडा विभागाच्या वतीने केला सन्मान.
शिवसेना उबाठा महाविद्यालय कक्ष जिल्हा प्रमुख अविनाश शेरखाने यांनी घेतला राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश. या होत्या धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील व परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.